हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आत्ता ब्लॉग बनवायला घेतला मी. तर मुंबईमध्ये आलोत आम्ही, तुम्ही तर ब्लॉग बघितलाच गावावरून येताना. तर मुंबईमध्ये आलोत, पोहोचलो. तर त्या दिवशी रात्री किती अकरा वाजले आम्हाला पोहोचायला आणि अकरा वाजता पोहोचलो. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे मी काही केलं नाही, कारण येतानाच आम्ही बाहेरून घेऊन आलो होतो जेवण, कारण रात्रीचं आल्याच्यानंतर बनवायचं वगैरे कंटाळा येतो, त्याच्यामुळे मी काहीच बनवलं नाही. आलोत, थोडंसं झाडू वगैरे मारला, पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर झोपलं. मग सकाळी दुसऱ्या दिवशी सा तनिष्काला आरोहीला तर मला सुट्ट्याच होत्या शाळेला, त्याच्यामुळे त्या उठले नाही लवकर, आराम केला मस्तपैकी आणि त्याच्यानंतर मग काम वगैरे थोडंसं आवरून घेतलं, कारण हे झाडं वगैरे जे होते आर्टिफिशियलचे तर ते पुसून वगैरे घेतले आणि थोडंसं घर पण असं म्हणजे झटकून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मग चालू झालं काम वगैरे आणि गावी खूप मजा आली. जास्त दिवस नव्हतो, थोडेच दिवस होतो, पण गावी मजा आली. आणि ज्या म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी उन्हाळ्यामध्ये गावी जात असतो, पण या वर्षी आता काही गावी जायचं नाही आहे, कारण आत्ताच गेलो आणि आठ दिवस राहून आलो. म्हणजे तीन दिवस म्हणता म्हणता आठ दिवस राहून आलो आम्ही, चार दिवस म्हणता म्हणता तर आठ दिवस आमचे गेले तिकडे. त्याच्यामुळे आता काही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जाणार नाही आहेत आम्ही, म्हणजे मेमध्ये काही जाणार नाही, कारण झालं असं की आम्ही जाऊन आलेलो होतो आणि सारखं सारखं जाणं येणं काही जवळ नाही, ते बारा तासाचं रनिंग आहे, त्याच्यामुळे नको म्हटलं आता नाही जायचं उन्हाळ्यामध्ये. आणि उत्तर पूजा जी असते आता म्हणजे असराची पूजा वगैरे दिली मी, खेळ वगैरे दिला, तर उत्तर पूजा जी असते ते सव्वा महिन्यानंतर असते, तर ती पूजा द्यायला मला जायचं आहे. त्याच्यावेळी का मी एकटी गेले तरी चालतं, असं काही नाही की सगळ्यांना घेऊनच जायचं म्हणून. तर बघूया त्यावेळी मुलांना घेऊन जाईल किंवा मग हे जर आलं तर अतिउत्तम आहे म्हणा त्यात, तर पण ते काही येणार नाहीत, मला एकटीलाच जावं लागणार आहे. आणि बहुतेक मुलांची आता परीक्षा पण चालू होतील, अजून टाईमटेबल वगैरे काही आलेलं नाही आहे. आणि पूजा तर खूप छान झाली, तुम्ही तर ब्लॉग बघितलाच, पण तो ब्लॉग मी असा म्हणजे पूर्ण असा नाही टाकला तो ब्लॉग, झालं असं की कट करून करून टाकला, कारण काही काही गोष्टी असतात की म्हणजे गुपित ठेवायच्या असतात किंवा काही काही गोष्टी असं दाखवा दाखवाव्याशा नाही वाटत, त्याच्यामुळे काही काही जे होतं त्याच्यामध्ये तर ते कट करून करून मी तुमच्यासोबत तो शेअर केला होता. नक्कीच तुम्हाला तो आवडला असेल आणि पूजा वगैरे मी दिलेली ती पण आवडली असेल. तर पूजा खरंच खूप चांगली झाली आणि बरं वाटलं मला त्या दिवशी, खूप छान वाटत होतं. आणि पण तीन ते चार तास लागले ती पूजा पूजा वगैरे व्हायला. आणि त्याच्यानंतर मग घरी आलो, जेवण वगैरे केलं सर्वांनी, सर्वांना जेवायला वाटलं. पण मला ना मला खरंच सांगते, मला एवढा मोठा म्हणजे कार्यक्रमाचं म्हणा किंवा काय म्हणा, मला खरंच काही सुधरत नाही. तर तो कार्यक्रम जो आहे तो फक्त आईमुळे आणि बहिणीमुळेच पार पडला खरं तर, कारण मला काहीच समजत नाही कसं करायचं, काय करायचं, कुठल्या. आणि विशेष म्हणजे कसंच माहिती आहे, आता आपल्या घरामध्ये जेवढं आपल्याला समजतं ना, भले आपण ते माहेरच आहे, आईचंच घर आहे, पण ते कसं होतं माहिती आहे, आता सवय मोडलेली असते, त्याच्यामुळे कुठे काय ठेवलेलं असतं किंवा कुठे काय करायचं असतं हे मला काहीच समजत नव्हतं. म्हणून मग ना मला काही कळत नव्हतं, त्याच्यामुळे ते आई आणि बहिणी सगळंच करत होत्या, मी काहीच नाही केलं. मी फक्त जे सामान होतं ते आणलं, कारण ते कसं पूजा वगैरे आपल्याच पैशाने केली पाहिजे, त्याच्यामुळे मग ते सामान वगैरे आणलं आणि जे कमी पडत होतं ते आईच्या घरातूनच घेतलं, असं झालं. तर छान झाली पूजा. आणि म्हणजे ते आसराची पूजा दिली मी, असा जो ब्लॉग मी टाकला होता त्याच्यामध्ये दोन तीन कमेंट मला अशा आलं होतं की ताई तुझ्या अंगात नाही आलं का, किंवा मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकला होता की मला आसरा आहे त्याची पूजा करा म्हणजे द्यायची आहे, खेळ द्यायचा आहे. तर त्यावेळी पण मला कमेंट आलं होतं की ताई तुझ्या अंगात येतं का तुझ्या. आणि आत्ता पण म्हणजे काल परवा जो मी व्हिडिओ टाकला की पूजा दिली वगैरे, त्याच्यामध्ये पण एक दोन कमेंट आहेत अशा की मला अंगात आलं का वगैरे. तर ज्यांनी पण मला हा प्रश्न विचारला तर त्यांना मी सांगते की माझ्या अंगात वगैरे काही आलं नाही आणि येतही नाही आहे. तर आलं आलं तरी ते काय वाईट नाही, चांगलंच आहे म्हणा, पण मला असं काय होत नाही. म्हणजे प्रत्येकाचं एक दोन बायका अशा पण बोलल्या कमेंटमध्ये की मला पण असं आहेत, पण त्याचं कसं असतं, माझं पण असं दुखतं, मग मला पण असू शकतं का. आता डायरेक्टली आपण असं बोलू नाही शकत की असतं आहेत म्हणून, त्यासाठी बघायला लागतं. आणि माझं कसं मला मध्ये खूपच जास्त त्रास होत होता, खूपच, म्हणजे नेहमी कंटिन्यू माझं काय ना काय दुखायचं कंटिन्यू. आणि मनामध्ये वेगळे वेगळे विचार, निगेटिव्ह विचार, पॉझिटिव्ह विचार तर कधीच नसायचे मनामध्ये, फक्त निगेटिव्ह विचार. आणि कंटिन्यू असं वाटायचं की मी मरते की काय, <laughs> मी असं म्हणजे खूप म्हणजे विचित्र चालू होतं मध्ये मध्ये माझ्या मनामध्ये. म्हणजे एक दोन वर्षापूर्वीच म्हणजे चालू होतं. आणि हॉस्पिटलमध्ये पण मी सारखीच असायची, कंटिन्यू हॉस्पिटलमध्ये असायची दुखण्यामुळे वगैरे. आणि आता जेव्हापासून माहीत पडलं, जेव्हापासून बघितलं तेव्हापासून जरा कमी झालं आणि चालतंय, असं होतच असतं म्हणा, दुखणं वगैरे चाललेलंच असतं ते. पण म्हणजे मी असं सहज योगायोग आला, म्हणजे बघायचं म्हणून मी बघितलं असं काहीच नव्हतं. ते असंच बघ आल्या त्या ताई आणि मी त्यांना असं सांगितलं की माझं खूप दुखतं. कसं असतं माहिती तुम्हाला एक सांगते मी, जो आपण गोष्टीचा, आता मला ते लहानपणापासून आहेत आसरा, म्हणजे मी जवळजवळ पाचवी सहावीला होते तेव्हापासून असतील मला असं वाटतंय, मला लहानपणापासूनच आहेत. पण मला माहीत नव्हतं. माझं लग्न पण झालं, लग्नामध्ये त्या उजवून पण निघाल्या असं म्हणतात, तर मला बिलकुल माहीत नव्हतं. आणि आता किती वर्ष झाले माझ्या लग्नाला, जवळजवळ पंधरा सोळा वर्ष झाले, पण तेवढ्या वेळात वेळात मला बिलकुल माहीत नाही पडलं. आणि कधी कधी असं बोलतात ना की योग आल्याशिवाय काहीच होत नाही, तसा तो योगायोग आला त्या ताई घरी यायला, मी त्यांना विचारायला आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगायला की तुला असं असं आहे म्हणून, मग त्याच्यामुळे ते माहीत पडलं आणि झालं. तन्मय आत्ताच आला बाहेरून, बाहेर होता थोडासा खेळत होता प्रेमासोबत.
नाही.
हां, तर तिघं पण तिकडेच होत्या त्या प्रेमाकडे, आत्ताच आले, दोन मिनटं झालं.
अगं
काय तर आता पण उद्या पण तनिष्काला सुट्टी आहे, आरोहीला पण सुट्टी आहे आणि उद्या पण मस्त असा आराम करणार आहे.
उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे.
हा
उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे, तेरवा सुट्टी आहे.
हां काय
ए ट्युशनची सुट्टी आहे.
नाही, ट्युशनची नाही, स्कूलची सुट्टी आहे, सात वाजताच आहे.
उद्या किती वाजता आहे? आणि आम्ही मम्मा ए
ह्याला असं वाटतं की ट्युशनची पण सुट्टी असली पाहिजे आणि परत स्कूलची पण सुट्टी असली पाहिजे. हां,
आपण परवा कुठे जाणार?
परवा नाही सांगू शकत, पण जायचंय सोमवार मंगळवारी आम्ही पुण्याला जायचा विचार करतोय, कारण तनिष्काच्या हाताला दाखवायचंय.
अगं मग सोमवार कधी आहे?
उतर ना खाली जरा.
अरे पागल.
आणि जेवण वगैरे आत्ताच झालं आमचं. मग तेच म्हणजे सांगावं म्हटलं की माझ्या अंगात वगैरे काही येत नाही, कारण एक दोघींचे प्रश्न होते असे की तुझ्या अंगात येतं का, अंगात कसं काही नाही आलं तुझ्या, मग अंगात यायला पाहिजे असं तसं. असं काही नाही की देव असले म्हणजे अंगात येणं गरजेचंच असतं, असं काहीच नाही. ते आलं तरी चांगलंच आहे आणि नाही आलं तरी चांगलंच आहे. पण ते असं काही नाही की देव आहेत म्हणजे अंगात येणं यायलाच पाहिजे असं काही नसतं. आणि एकीचा प्रश्न असा पण होता की म्हणजे मला पण असरा आहेत, मी पूजा दिली, मी एवढं काय वाचलं ते एवढं, पण मी पूजा दिली पण काही साडी दिली नाही म्हणून परत माझं दुखतंय असं वगैरे तिचा पण प्रश्न होता. पण मला ना म्हणजे आता तुम्ही तुमचं म्हणजे कसं आहे काय ते मला नाही माहीत, कारण मी माझं जसं होतं तसं मी केलं. आता प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. आता माझ्या असरा ज्या आहेत तर त्यांना बकरा वगैरे नसतं, त्यांना फक्त पुरणपोळीचंच असतं. आणि काही असरांना बकऱ्याचं पण असतं, बकरं वगैरे का कापायचं असतं, पण माझ्या असरांना तसं नाही आहे. माझ्या असरांना फक्त पुरणपोळीचाच नैवेद्य लागतो, त्याच्यामुळे ते माझं पूर्ण झालं आता. आणि आता उत्तर पूजा जी आहे तर ती मी जाऊन सव्वा महिन्यानंतर असते ते, तर सव्वा महिन्यानंतर मग मी जाऊन करेल. आणि चला आता छोटासा ब्लॉग इथे थांबवते. गावावरून आल्यापासून ना खूप सगळी कामं होती, ते कामं वगैरे आवरून घेतली. आणि गावावरून आल्या ते आळस आल्यासारखं होतं, आळस कसा येतो तसं झालेलं मला, आणि काहीच काम करावं असं वाटत नव्हतं, ब्लॉग पण बनवावं असं वाटत होतं, एकदम झोपावून राहावं असं वाटत होतं.
मम्मा हे दाखव.
पण एक दिवस पूर्ण आराम केला. काय घड्याळ आणली, हां तन्मयला आणि आरोहीला घड्याळ आणली आहे त्यांच्या पप्पांनी आज.
आणि हे पण थांब.
उडा कशाला मारतो लगेच. हे बघा हे घड्याळ आणली आहे तन्मयला आणि आरोहीला पण अशीच आहे, पण पिंक कलर आहे, नाही पिंक नाही पर्पल वाटतं, कुठला कलर आहे काय माहित.
माझा असं पाटे पाटे असेल.
हां त्याच्यामुळे ते खुश आहेत. होय
हे बघ.
काय आहे ते मला तर माहीत समजच नाही अजून काय.
अगं हे कलरफुल पेन, हे चिकट आणि हे ट्रान्सपरंट आहे.
अच्छा हां, हा कलरफुल पेन आणला तनिष्काला.
हे किती छान आहे.
आणि आरोहीला हा कंपास पण आणला, याच्यामध्ये गेम पण खेळू शकतो. मॅडम गेम खेळायला भेटते म्हणूनच खुश आहेत जास्तच, है ना.
हे हे काय लिहिलंय? मंकी मडक्या.
स्टार्ट
हे
म्हणजे इथून सुरुवात करायची ते इथे इथपर्यंत घेऊन जायचं,
आणि हे फिनिश.
फिनिश. ठीक आहे चला ब्लॉग इथेच थांबवते.
स्टार्ट. ए कणकाची बोलायचं कणकाची.
कसा वाटला हे नक्की सांगा. काय असतं याचं?
दुकानला घेऊन आणणार मला एक आणलंय पप्पाने.
<laughs> तिला अच्छा तिला कंपास आणि घड्याळ आणलं, ह्याला फक्त घड्याळाचं आणलं. तर तो म्हणते की त्या दोघांना दोन दोन आणलं, मला एकच का आणलं पप्पांनी. तिचा कंपास खराब झाला होता म्हणून कंपास आणला. तुझा कंपास चांगला म्हणून तुला नाही आणला.
माझं पण खराब करून
नाही, आता तुला फर्स्टला जाणार आहेस तेव्हा तुला बॅग नवीन घ्यायची आहे, बुक घ्यायचे आहे, टिफिन बॉक्स घ्यायचा आहे नवीन, वॉटर बॉटल नवीन घ्यायची आहे, शूज घ्यायचा आहे, स्कूल युनिफॉर्म घ्यायचा आहे, किती काय काय घ्यायचं आहे.
फॉ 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 माझे पण तोपर्यंत
हम्म. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हे बघा, ह्याच्या आतमध्ये काय काय ठेवलं.
तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.
हा, थांब थांब.
काय हे बघा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बाय. आणि हर हर.